मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
घरफोडी, साखर कारखान्यातील गन मेटल चोरट्याला अटक. पंधरा लाख ब्याऐंशी हजाराचा ऐवज जप्त. अठरा गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जिल्ह्यात रात्रीच्या चोरी, जनावर चोरी, साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्यावरून विविध पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपिताविरुद्ध गुन्हे दाखल झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, अंमलदारांचे दोन पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना पथकाला रात्रीच्या वेळी चोरी करणाऱ्या, जनावर, साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. ऑगस्ट एकवीस रोजी दुपारी दोन वाजता पथकांनी मुरुड येथील बायपास रस्त्यावरील रेल्वे स्टेशन चौक परिसरात सापळा लावून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतल. त्याच्याकडे विचारपूस केली. यात रमेश उद्धव चव्हाण, राहणार राजेश नगर ढोकी, शिवाजी लाला काळे, राहणार वाटवडा, सध्या राहणार राजेश नगर ढोकी असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडील बॅगची तपासणी केली असता बॅगमध्ये शून्य नऊ लाख पंचवीस हजार रुपये रोख मिळाले. लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे भादा हद्दीतील घरफोडी, जनावर चोरी तसेच साखर कारखान्याच्या गन मेटलच्या वस्तू चोरीचे असे तीन गुन्हे, पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण, कासारशिरशी येथील प्रत्येकी तीन गुन्हे, पोलीस ठाणे चाकूर व देवणी येथील प्रत्येकी दोन गुन्हे तर पोलीस ठाणे अहमदपूर, उदगीर शहर, निलंगा, किल्लारी व नांदेड जिल्ह्यातील बारड पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे अठरा गुन्हे उघडकीस आले. आरोपीकडून पंधरा लाख ब्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके, सदानंद भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, सफौ सर्जेराव जगताप, पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे, रामलिंग शिंदे, नवनाथ हासबे, राजेश कंचे, प्रदीप स्वामी, तुराब पठाण, गणेश साठे, मोहन सुरवसे, रियाज सौदागर, युवराज गिरी, अर्जुनसिंग राजपूत, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, महादेव शिंदे, गोविंद भोसले, शैलेश सुळे, हरी पतंगे, व्यंकटेश निटुरे, प्रदीप चोपणे, श्रीनिवास जांभळे, महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केली आहे.